का करता?
निघाला का? इतका हरामी हा. यायच्या अगोदर बी आम्ही चांगलं जगलेलो आहे, चांगल्या पद्धतीने राहिलेलो.
मी ज्यांना भेटलो म्हणजे माझे गुरुच म्हणायला लागतील राजकारणातले, pasha patel सर.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांनी हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाकला या मायला त्याच्या. आपण चाललाय रामभाऊ, तुम्ही एक घाया नेले की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो, अरे का आम्ही काय, अरे एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जवळ जीव देत नव्हती. एके दिवशी रात्री 2 वाजता म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. माझ्या गळ्यातच पडणार नाही. तसं हे हरामखोर कसा गुटगुटीत तिचे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय. मैं नहीं पैदा होता था तो किसे कर लेता था. बायको नवऱ्याला म्हणली, मग मी जर जन्मली नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास, ते माझ्यासारखं कडू होतं म्हण. त्यानं म्हणलं तुझ्या मायला करून घेतलं.
कर्जत जामखेड मतदारसंघातील भाजप उमेदवार राम शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit Pawar यांच्यातील काटेकी टक्कर आता चांगलीच रंगली आहे. एकमेकांवरती टीका करत असतानाच भाजप नेत्यांची जीभ घसरली आणि rohit Pawar यांनी टायमिंग साधत तो व्हिडिओ त्यांच्या एक्स म्हणजेच Twitter प्लॅटफॉर्मवरती शेअर केला. Rohit Pawar यांनी एक्स या माध्यमावरती काय लिहिलंय तर, शिक्षक पिढी घडवत असतात, पण यातले 3 कथित प्राध्यापक आणि एक नेता यांची ही सुसंस्कृत भाषा बघा. या ठगांची ही भाषा ऐकून यांच्या घरातल्या आया बहिणींना देखील लाज वाटली असेल. मी जे म्हणतो यांना कर्जत जामखेडमध्ये गुंडराज आणायचंय त्याचाच हा ट्रेलर आहे. पण मला विश्वास आहे यांचा पिक्चर कर्जत जामखेड स्वाभिमानी जनता फ्लॉप केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आमदार Rohit Pawar यांनी यावेळी व्यक्त केला. या व्हिडिओतील भाषा पाहून व्हिडिओ शेअर करायलाही मला लाज वाटत होती, असंही आमदार Rohit Pawar यावेळी म्हटले. पण यांची लायकी जगाला कळावी यासाठी नाईलाजानं आणि अत्यंत दुःखद अंतःकरणानं मी हा व्हिडिओ शेअर करतोय, असंही यावेळी ते म्हटलेत. Rohit Pawar यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये भाजप उमेदवार राम शिंदे, भाजप नेते pasha patel आणि आणखी एक नेते आहेत.